अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावणातील पिठोरी अमावस्या आहे. बघा, श्रावण मासात येणाऱ्या अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असे म्हणतो. हा दिवस आपण पोळ्याचा सण म्हणून साजरा करतो. बघा, यावर्षी ही जी अमावस्या आहे ही बरोबर आज दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर ही अमावस्या उद्या शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तारखेनुसार बघितलं तर आज बावीस तारखेला अमावस्या आहे आणि उदय तिथीनुसार बघितलं तर उद्या तेवीस तारखेला अमावस्या आहे. पण ही जी अमावस्या आहे लक्षात ठेवा, ही बावीस आणि तेवीस या दोनही तारखेला आपल्याला साजरी करायची आहे. खरं तर अमावस्या तिथी ही उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात असणाऱ्या नकारात्मक शक्तीला घराच्या बाहेर काढण्यासाठी, मनात असणाऱ्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी अमावस्या तिथी अत्यंत प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पिठोरी अमावस्येला इच्छा प्राप्तीसाठी, कामातील प्रत्येक अडथळा दूर करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो नारळाचा उपाय सांगणार आहे तो तुम्ही आज रात्री करू शकता किंवा उद्या दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता. नारळाच्या या एका उपायाने तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी दूर होतील, पैशांच्या समस्या संपून जातील आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगणार आहे, बघा आपल्या घरामध्ये गाड्या असतात, वाहनं असतात, प्रत्येकाकडे एखादी बाईक असते. आता प्रत्येकाकडे फोर व्हीलर असते असं नाही, पण बाईक, स्कूटी प्रत्येक घरामध्ये असते. बऱ्याच वेळा काय होतं बघा, आपल्या बाईकला किंवा आपल्या स्कूटीला खर्च आला म्हणजे काहीतरी आतमध्ये बिघाड झाला, आपण ती दाखवून घेतो. कधी पाच हजार खर्च येतो, कधी दहा हजार खर्च येतो. बऱ्याच बऱ्याच वेळा असं होतं की सतत गाडी आपल्याला खर्च देत जाते, सतत त्या वाहनाच्या मागे खर्च. किंवा एखादी मशीन तुमच्याकडे असेल, एखादं यंत्र तुमच्याकडे असेल तर बघा एखादी मशीन बंद झाली, बिघडली, आपण एकदा तिच्यावरती खर्च केला की सतत ती वस्तू खर्च देते. म्हणजे ती वस्तू आपल्याला अपयश देते, ती वस्तू आपल्या धनप्राप्तीत अडथळा आणते.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्याने तुमच्या त्या गाडीला असेल किंवा तुमच्या त्या यंत्राला जो काही खर्च येत होता तो पूर्णपणे शून्य होईल. हा एक उपाय जर अमावस्येच्या दिवशी तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमची कितीही चालणारी गाडी असेल, कितीही खराब झालेली गाडी असेल, ती गाडी तुम्हाला खर्च देणार नाही, कुठलाही तुमच्या कामात अडथळा आणणार नाही. काय करायचं, एक नारळ घ्यायचा, छान एक नारळ घ्यायचा, त्या नारळाच्या वरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. हा नारळ जो आहे तो पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून पुसून स्वस्तिक काढून आपल्या उजव्या हातात घ्यायचा. आपली जी गाडी आहे, समजा माझी इथे बाईक आहे आणि इथे माझी फोर व्हीलर आहे, दोन गाड्या आहेत, दोनही गाड्यांवरून हा नारळ सात वेळा उतरवायचा. दोन गाड्यांवरून उतरवला, त्यानंतर तुमची एखादी पिठाची चक्की असेल किंवा एखादी वेगळी काहीतरी मशीन असेल, शिलाई मशीन असेल किंवा अजून कुठलीही मोठी एखादी गोष्ट असेल जी सतत खर्च देत आहे, त्या गोष्टींवरून सुद्धा हा नारळ सात वेळा उतरवायचा. जेवढ्या गोष्टींवरून शक्य आहे, जेवढ्या गोष्टींवरून वाटतंय तेवढ्या गाड्यांवरून, यंत्रांवरून हा नारळ सात वेळा उतरवायचा. घराच्या बाहेर जायचं आणि हा नारळ घराच्या बाहेर जाऊन फोडायचा, त्याचे दोन भाग करायचे आणि क्रॉस फेकून द्यायचे. हा उपाय महिन्यातला प्रत्येक अमावस्येला तुम्ही जर केला, तुमचा महिना कसा जाईल तुम्हाला कळणार नाही. महिन्यात एकही रुपयाचा तुम्हाला खर्च येणार नाही. करून बघा, कारण मी स्वतः हा उपाय करते. आता बघा, आपल्या घरातल्याही एखाद्या व्यक्तीला सतत आजार मागे लागतो, सतत त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडथळा येतो, सतत अपयश येतं, सतत पैशांची चणचण असते. असं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, छान एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाच्या वरती एक लिंबू ठेवायचा आहे. नारळ, नारळाच्या वरती लिंबू. आता हा नारळ व्यवस्थित उजव्या हातात पकडायचा, त्याच्यावरती व्यवस्थित लिंबू ठेवायचा आणि त्या व्यक्तीवरनं सात वेळा तो नारळ उतरवायचा. ज्या व्यक्तीला अपयश येते, ज्या व्यक्तीच्या आयुष्यात अडथळा आहे, त्या व्यक्तीवरून सात वेळा हा नारळ उतरवायचा. दोन व्यक्तींसाठी करायचंय तर दुसरा नारळ दुसरं लिंबू, तीन व्यक्तींसाठी करायचंय तीन नारळ तीन लिंबू. जेवढ्या व्यक्तींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तेवढ्या व्यक्तींसाठी तुम्हाला तेवढे नारळ घ्यावे लागतील, लक्षात ठेवा. आता समजा एकाच व्यक्तीसाठी घेतेय तर एकच नारळ, त्याच्यावरती लिंबू सात वेळा उतरवलं. उतरवल्यानंतर काय करायचं, तर हा नारळ आणि हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन जायचं. घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा उतरवायचं. जिथे मोकळी जागा असेल, जिथे शक्यतो लोकांची जास्त वर्दळ नसेल, एखादा चौक असेल, एखादी पडकी जागा असेल, त्या ठिकाणी जायचं. हे नारळावरचं लिंबू खाली ठेवायचं आणि जो नारळ आपण हातात घेतलेला आहे त्या नारळाने हे लिंबू फोडायचं. त्या नारळाने हे लिंबू फोडायचं. ते लिंबू जसं फुटेल त्यातून थोडं तरी रस, थोडं तरी पाणी जसं बाहेर येईल, समजून जा त्या व्यक्तीच्या आयुष्यातली बाधा, संकट, आजारपण, क्लेश, नजर, जे काही त्याला वाईट त्रास देत होतं ते क्षणात समाप्त झाले. ठीक आहे. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगते जो इच्छा प्राप्तीसाठी आहे, जो अमावस्येला करायचा आहे. आज किंवा उद्या जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एक छान नारळ घ्यायचा, पाणीदार साला सगट असणारा नारळ, थोडी वरची सालं काढायची, नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा, एखाद्या कापडाने तो छान पुसायचा. हा नारळ एका प्लेटमध्ये आपल्या समोर ठेवायचा आणि त्या नारळावरती चंदनाने, हळदीने, कुंकवाने किंवा अष्टगंधाने यापैकी कशानेही त्या नारळावरती आपली इच्छा लिहायची. हाताचे हे बो हे बोट घ्यायचं आणि ह्या बोटाने जे तुम्ही घेतलेलं आहे चंदन, थोडं पाणी घाला त्याच्यात, ओलं करा आणि त्याच्यावर आपली इच्छा लिहा. नारळावरती इच्छा लिहून झाल्यानंतर हा नारळ देवघरात ठेवायचा, लक्ष्मीच्या समोर ठेवायचा. अमावास्या तिथी खूप लोक चुकीचं समजतात की वाईट तिथी आहे, अशुभ तिथी आहे, अजिबात नाही. अमावास्या तिथी लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. हा नारळ लक्ष्मीच्या समोर ठेवाय ठेवायचा, आपली इच्छा माता लक्ष्मीला सांगायची, धूप दीप ओवाळायचा त्या नारळाला, एका वाटीत कापूर पेटवायचा, कापुराचा धूर त्या नारळाला ओवाळायचा किंवा दाखवायचा आणि त्याच्यानंतर तिथे बसून तीन वेळा तीन वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून झाला, हा नारळ आपल्या हातात घ्यायचा, हा नारळ आपल्या हातात घ्यायचा. त्या नारळाकडे बघून पुन्हा एकदा आपली जी इच्छा असेल, पैसा, धन किंवा जे काही तुम्हाला हवं आहे, गाडी, बंगला, जे काही, ते त्या नारळामध्ये व्यक्त करायचं. नंतर एक लाल रंगाचा कापड घ्यायचा, छान एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या लाल रंगाच्या कापडामध्ये आता हा नारळ ठेवायचा. कापडाला घट्ट गाठ मारायची आणि हा अमावस्येचा इच्छाप्राप्तीचा नारळ घरात गुप्त करायचा. गुप्त करायचा म्हणजे कुणाला दाखवायचा नाही. उपाय केलाय आपण स्वतःच, आपण स्वतःच या तोंडाचं आपण म्हणतो ना की त्या तोंडालाही सांगायचं नाही, पतीलाही सांगायचं नाही, पती करताय पत्नीला सांगायचं नाही, मुलांना नाही, कुणाला नाही, काहीच नाही. जेव्हा ती इच्छा पूर्ण होईल तेव्हा सांगा. तुमची इच्छा दोन दिवसात पूर्ण झाली, पाच दिवसात पूर्ण झाली, अकरा दिवसात पूर्ण झाली, एका महिना एका महिन्याच्या आत म्हणजे पुढची अमावस्या येण्याच्या आत तुमची ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होईल. पण जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा हा गुप्त ठेवलेला नारळ काढायचा, हा नारळ काढायचा, हा नारळ देवघरातच फोडायचा, गोड काहीतरी प्रसाद करायचा आणि सगळ्या सदस्यांना तो द्यायचा. बघा हा उपाय तुम्ही फक्त एक अमावस्या करून बघा. तुमची कितीही कठीण इच्छा असेल, अपूर्ण असणारी इच्छा असेल, कधीही पूर्ण न होणारी इच्छा असेल, एखाद्या इच्छा सतत अडथळा येत असेल तर ती सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होईल. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.